नमस्कार मित्रांनो, दहा मे प्रोमध्ये अक्षरा अधिपतीला फोन करत असते तेव्हा अधिपती कारखान्यात काम करत असतो. तेवढे त्याला फोन येतो. तो म्हणतो मास्तरीनबाईचा फोन आणि म्हणतो हां मास्तरीनबाई बोला की. अक्षरा म्हणते जेवण झालं की नाही हे विचारायला फोन केला होता. अक्षरा बोलत असते तेव्हा तो मोबाईलकडे बघतो आणि म्हणतो हां मी तुम्हाला दोन मिनटात फोन करतो हां. अक्षरा म्हणते तुम्हाला बोलायचं नाही का माझ्याशी? अधिपती म्हणतो आता एक फोन येतोय, ती म्हणती कुणाचा? तो म्हणतो सरगम मॅडमचा. आधी त्यांच्याशी बोलतो आणि नंतर तुम्हाला फोन करतो हां. आता तो फोन ठेवतो पण अक्षरा सरगमला फोन करते. सरगम म्हणते हां बोला. अक्षरा म्हणते तुम्ही फोन केला होता ना, तुम्हीच बोला. सरगम म्हणते मी अधिपतींना फोन केलेला. अक्षरा म्हणते त्यांच्याकडे काही काम असेल ना अशा वेळेस तुम्ही आधी मला फोन करत जा आणि मला सांगत जा. सरगम म्हणते अहो मी तुम्हाला कशाला सांगू ना. अक्षरा म्हणते बायको आहे मी त्यांची. आता मात्र सरगमला स्वतःची अवकात कळते आणि तिचा चेहरा पडतो. सरगम भुवनेश्वरीचं काम तर हातात घेते पण तिला हे माहीत नसतं की अक्षरा किती हुशार आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.